आपण आता वॉटरवर्क्समध्ये आहोत. वॉटरवर्क्समध्ये काय बदली मानधन काम कर्मचाऱ्यांनी मला या ठिकाणी बोलवलं की त्यांची एक व्यथा रोज एक नवीन विषयाकडे मांडावी अशी त्यांची इच्छा झाली. तर मी त्यातल्या एका कर्मचाऱ्याला विचारतो, मित्र काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
अजूनपर्यंत अशी काही तक्रार नव्हती आमच्या पगारच्या बाबतीत, पण गेले दोन महिने झाले अशी परिस्थिती साहेब आलेली आहे की सतरा अठरा वीस असे पगार होतात आमचे.
बर. हां.
याच्या अगोदर कधी अशी परिस्थिती आलेली नव्हती. त्यामुळं आमचं बजाज फायनान्सचा हप्ता असतात, घर भाडं असतं, किराणा माल असतो, हे सगळं तटत तटत साहेब जेवढा येईल पगार ते दंडातच चालला आहे. आणि दंडात जाऊन सुद्धा आमच्या हातात एक रुपया राहणार.
अच्छा.
ह्याच्या अगोदर आमच्या दहा तारखेला म्हणजे अं, पगार होत होते, पण आता ह्यांनी कसं केलं साहेब की विभाग प्रमुखला दिलेले आहेत, पण आमची तर हजेरी जात्यात, पण आमचं पगार यांनी अठरा वीस.
बर. अच्छा.
आता दुपारी मी आस्थापनला गेलतो, तिथे एका अं, लिपि लिपिकला विचारलो, त्याने म्हटले मी दहा तारखेला तुमचं पाठवलेलं आहे.
हां. हां.
म्हणजे ते आमचे गोंधळे साहेब म्हणून आहेत, आमचे पगार जे करतात ते, त्याने म्हटले मी दहा तारखेला तुमचं पाठवलेलं आहे, बाकीचे काय हजेऱ्या कोणाच्या आल्यात न आल्यात त्यांना जाऊन विचारावं.
अच्छा. हम्म. बर. हे बघा, <clears throat> मी दोन दिवसापूर्वी माझ्या अंदानं शनिवारी रोज एक नवीन विषयामध्ये एक विषय टाकला होता की बद-, बदली मानधन कर्मचारी जे आहेत आरोग्य विभागाकडं, ते असंख्य संख्येनं माझ्याकडे आले होते आणि त्यांचा विषय टाकला होता. आणि आपल्या महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त माननीय शुभम गुप्ता साहेब यांनी माझ्या व्हिडिओची दखल घेतलेली आहे आणि त्यांचा आजच चेक काढण्याच्या तयारीमध्ये आहेत. ही मी प्रशासनाकडे माहिती घेतलेली आहे की त्याच्यामध्ये तो सगळ्यांचा चेक आजच रिलीज व्हायला लागलेला आहे आणि ते प्रोसिजरमध्ये आहे. कदाचित मित्रांनो, कदाचित शुभम गुप्ता साहेबांनी जे काय ज्या त्या विभाग प्रमुखाकडे हे जे काय तुमचे पगार सिस्टम दिली आणि हे दिल्यापासून दोन महिन्यामध्ये जो काय प्रॉब्लेम निर्माण झालाय, म्हणजे करायला चालले त्यांच्या दृष्टिकोनातून चांगलं, पण कुठेतरी काम डिले होतंय आणि ते डिले झाल्यामुळे तुमचा प्रॉब्लेम होतोय आणि हा प्रॉब्लेम राहील अशी मला काही वाटत नाही. कारण गुप्ता साहेबांनी तशी त्याच्यावर, कारण माझे व्हिडिओ काढल्यानंतर लगेच निर्णय घेतला आणि आज चेक त्यांचा निघतोय असं समजतंय, म्हणजेच गुप्ता साहेबांच्या लक्षात आलेलं आहे की कुठेतरी पाणी मुरतंय, म्हणजे कुठेतरी डिले व्हायला लागलंय. प्रशासनाला तशा योग्य सूचना त्यांनी दिलेल्या असतील. तर माझी रिक्वेस्ट आहे की कदाचित मित्रांनो जो चेक त्यांचा काढला जातोय त्याबरोबर तुमचा सुद्धा चेक निघल असं मला वाटतंय. कारण एकास एक एकास एक असं आयुक्त साहेब करणार नाहीत, सगळ्यांचा चेक काढणार असतील. आज तुमचंही काम होईल. बायचान्स समजा त्या चेकमध्ये तुमच्या पैशाची तुमच्या पगाराची नियोजन झालं नाही तर मात्र आपण निश्चितपणे पुन्हा एकदा हा व्हिडिओ काढू. मी हा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी, जनतेच्या माहितीसाठी आणि माननीय आयुक्त साहेबांच्या माहितीसाठी देतोय, काढतोय. निश्चितपणे तुमची दखल घेतली जाईल. समजा बायचान्स चुकून जर तुमचा आज पगार नाही झाला तर एक दोन दिवसामध्ये तुमचा पगार निश्चितपणे साहेब करतील अशी मला खात्री आहे. आणि मित्रांनो, तुमची समस्या दूर होईल एवढीच माझी तुम्हाला पण विनंती आहे. धन्यवाद.